sindhudurg रत्नागिरी लोकसभेच्या जागेसंदर्भात तर sindhudurg रत्नागिरी लोकसभेच्या बदल्यात भाजपनं किरण सामंत यांना विधान परिषदेची जागा देण्याचं आश्वासन दिले असल्याचं कळतंय. दरम्यान शिंदे गटाला हे आश्वासन देण्यात आल्याची माहिती आहे. तर नाशिकची जागा ही शिंदे गटाकडेच कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे आणि नाशिकच्या बदल्यात दक्षिण मुंबईवरील दावा सोडल्याची तयारी आता शिंदे गटानं दाखवली आहे. तर महायुतीमध्ये ठाणे, रत्नागिरी, sindhudurg, नाशिक, दक्षिण मुंबईच्या जागेवर अद्यापही एकमत झालेलं नाहीये आणि त्याआधीच रत्नागिरी sindhudurgमध्ये नारायण राणेंनी प्रचारही सुरू केलाय. तर आपण पाहतोय रत्नागिरी sindhudurg लोकसभेच्या बदल्यामध्ये भाजपनं किरण सामंत यांना विधान परिषदेची जागा देण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे आता नाशिकची जागा ही शिंदे कडा गटाकडेच कायम राहील अशी ही शक्यता वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे ठाणे आणि नाशिकच्या बदल्यामध्ये दक्षिण मुंबईवरील दावा सोडण्याची तयारी शिंदे गटानं दाखवल्याची माहिती आहे. महायुतीत ठाणे, रत्नागिरी, sindhudurg आणि नाशिक तसंच दक्षिण मुंबईच्या जागेवर अद्यापही या नेत्यांमध्ये एकमत झालेलं नाहीये. त्यामुळे नेमका काय निर्णय होतो ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर तिकडे उमेदवारी मिळण्याआधीच नारायण राणेंनी प्रचारही सुरू केला.